मंडळी माझा गण गातोय संत तुकाराम महाराज या कुणबी समाजातून तो आले शाहीर भाग देतोय मला किती छान तुम्ही गण गायला आणि त्यालाच भाग देतोय तुम्हाला आवडेल नक्की आणि तो, तो पंढरीचा पांडुरंग कुणबी समाजाचा माझा संत संताला कुठली जात नाही मात्र आता तो एक भाग आला म्हणून तो धागा आला म्हणून म्हणतोय संतांना कोणती जात जा, ना जा, ना नाही जमत नाही ते सर्व श्रेष्ठ आणि माझी तुकाराम मौली चिंचवडचे मोर्या गोसावी याने आमंत्रित केलं की के आपण जेवायला आणि सक्त तुकारा मावली देहून गेले चिंचवड मध्ये पुण्याच्या आणि जेवायला दुपारचं बसवलं मंडळी पान वाढलं आणि बाजूला अजून एक पान वाढलं आणि सांगितलं हे पान पुढाला तर म्हणाले हे पान तुमच्या पांडुरंगाला पांडुरंग पण आला पाहिजे जेवायला अरे झाली पंचायत करायचं काय तुकारा मारत म्हणाला जगदगुरु तुकारा मारत मोर्या सांग तुम्ही बाप्पाचे पुजारी गणपती बाप्पाचे पुजारी तुम्ही तुमच्या बाप्पाला बोलवा माझा बाप्पा आणि तुमचा बाप एकत्र जेवतील आणि दोघांनी आशीर्वाद दिले एकमेकाला दिले दोघांनी एकमेकाला नमस्कार केला आणि पांडुरंग आणि माझा विठोबा राया सॉरी विठोबा राया आणि माझा गणपती बाप्पा दोन पंक्तीला बसले इकडे मोर्या स्वामी आणि इकडे तुकाराम महाराज आणि तो गड गातोय शाहीर लक्ष असो जग जिंदग भात हरवे ऐसे ऋषिस रे भात हरव ऐसे ऋषिस रे करी तू करी तू एक पासले we said,

उसी, उल्मातों मतशा हः वाजा काना किसा किसा यह तो अगातो हः चीज़ सगातो हः चीज़ सपने ज़ाइआए तो ख़राया सकती तर तो लगातवा सबलना करी आसो देते के तो दो भॉल उजले ने आनखरी उजले ने जान खरी और गटी